पुष्कळ लोक आहेत, कोरटकर असेल, सोलापूरकर असेल, काय वाटेल ते बोलतात. त्यांना तुम्ही उलट त्यांना काय होऊ नये म्हणून त्यांना मात्र पोलीस संरक्षण देताय तुम्ही, आणि बाकीचे कोण बोलत तर त्यांना मोडतोड करताय. ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेप एवढं लक्षात ठेवा. एकीकडं सरकार सांगतंय की आंबेडकरची घटना आम्ही मानतो, अभिव्यक्ती स्वातंत्र्याला किंमत देतो. घटनेमध्ये काय सांगितलंय? स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय ह्या भूमिका त्या घटनेमध्ये सांगितलेल्या आहेत. तुम्ही काय करायला लागला इथं? धर्माच्या नावाखाली धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम करायला लागले. महाकुंभमेळ्यावर कोणतं तक्रार केली, काय टिंगल केली, त्याच्यावर तुम्ही केसेस दाखल करताय. कुणी काय बोलायचंच नाही का, असं काय का? कुंभमेळ्यामध्ये शासकीय प्रयोगशाळेचा रिपोर्ट आहे, ते पाणी मलमूत्र विसर्जित आहे, ते पाणी पिण्याच्या किंवा आंघोळ करायच्या लायकीचं नाही, हे शासनाच्या प्रयोगशाळेने सांगितलंय ना. तुम्ही आम्ही म्हणायचं गरज नाही. आणि कुंभमेळा हा एक धार्मिक सोहळा असते, तुम्ही इव्हेंट करायला लागलाय तिथं. मोदी काय डुबक्या मारते, तुमचा शाह काय डुबक्या मारते, देवेंद्र फडणवीस काय मारते, तो योगी काय मारते. तुम्हाला काय संदेश द्यायचा लोकांना की त्या ह्याच्यामध्ये, जरा पाणी घ्या, त्या कुंभमेळ्यामध्ये त्या नदीच्या ह्याच्यावर जर तुम्ही डुबक्या मारला तर तुमचं पापक्षालन होतंय, पापक्षालन होतंय, ह्याच्यात ते संकल्प आहे. मग आता ज्यांनी डुबक्या मारल्या, तुम्ही पाप करताय मान्य करताय ना एकाकडे? पापक्षालन जर याचं होत असतील, त्या प्रयागराज हे लाखो वस्तीची लोकवस्ती आहेत, कायमचे तिथं राहतात ना, त्या त्रिवेणी संगमामध्ये आयुष्यभर आंघोळ करतात, त्यांचं पापक्षालन झालं का मग तिथं? म्हणजे ह्या धर्माच्या नावाखाली तुम्ही जे भ्रामक कल्पना लोकांच्या डोक्यामध्ये घालताय आणि इव्हेंट पद्धतीनं मॅनेज करताय, हे पहिल्यांदा थांबलं पाहिजे. आपल्या देशामध्ये जे राज्य आहे हे सेक्युलर सिस्टीमचं राज्य आहे. सर्व धर्मांना समान न्याय देण्याचं ही बाबासाहेब आंबेडकरची घटना आहे. त्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्याचं महत्त्व आहे, तसं अभिव्यक्ती स्वातंत्र्यसुद्धा महत्त्वाचं आहे ना. तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेप करायला लागलाय असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे तुम्ही तुमच्या पद्धतीनं वापरू नका, सर्वांसाठी तोच न्याय असला पाहिजे. एकासाठी नुसता अभिव्यक्ती स्वातंत्र्य असं म्हणून चालणार नाही. अरे नारायण राणे सारखा या राज्याचा माजी मुख्यमंत्री तो एक वाक्य बोलतो, तुम्ही त्याला डायरेक्ट अटक करता. तेव्हा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये चर्चा होत नाही. एक पत्रकार अर्णव त्यांच्या चॅनेलवरती बोलतो, त्याला मुंबई सोडून दिल्लीला जावं लागतं, त्याच्यावरती चर्चा होत नाही. केतकी चितळे नावाची एक तरुण मुलगी मुंबईमधली एक कविता लिहिते, एखाद्या व्यक्तीच्या ती संलग्न असेल, तुम्ही त्याच्यावरती अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणत नाही, त्या तरण्या ताट्या पोरीला तुम्ही जेलमध्ये टाकता महिना महिना. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विषय चर्चेला आला पाहिजे, परंतु तो एका बाजूला असता कामा नये, त्याला दोन बाजू असल्या पाहिजे, दोन्ही बाजून त्याची चर्चा झाली पाहिजे. अरे मोदी साहेब आता 12-13 वर्ष झालं, कुणाला टाकलं अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये? नाही आहे, अशी परिस्थिती नाही आहे. त्या विषयाकडे मला जायचं नाही आहे. हे भारत म्हणजे नास्तिक आणि आस्तिकाचा आहे. कोण लोक देवाला मानतील, कोण लोक देवाला मानणार नाहीत, तो त्यांच्या वैयक्तिक भावनेचा प्रश्न आहे आणि संविधानानं त्यांना अधिकार दिला आहे. तुम्ही तुमच्या भावना मांडू शकता, तुम्ही तुमच्या भावना बोलू शकता. प्रयागराजला कुणी जावं ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे. मी पण गेलो होतो, जाऊन आलो, मला नाही काय वाटलं, मला ते बरं वाटतंय, मला चांगलं वाटतंय. ज्याचा त्याचा प्रश्न आहे ना. 50-60 कोटी लोक तिथं गेली, परिस्थिती आहे. चर्चा दोन्ही बाजूने होत राहणार. कुणाला ते योग्य वाटेल, कुणाला ते अयोग्य वाटेल. मला ते योग्य वाटतं, कारण जगातला सगळा हिंदू तिथं आलाय, एकत्रित आलाय, संघटित होतोय, त्याचं मत मांडतोय. आणि प्रयागराजमध्ये दुसऱ्या बाजूने विचार केला तर योगींचं भाषण तुम्ही ऐका सभागृहातलं, 15,000 कोटी रुपये आम्ही खर्च केले आणि 3 लाख कोटी रुपयाचा तिथं व्यवहार झाला. एक नावाडी 20 कोटी रुपये कमवतोय, गरीब नावाडी आहे, त्याची जात त्याचा धर्म नाही कुणी बघितला. ह्या सगळ्या बाजू असतात, सगळ्या गोष्टीला अँगल असतात. त्यामुळं पत्रकारांचा कार्यक्रम आहे, मी त्या बाजूला जाणार नाही. परंतु श्रीपाद सबनीस साहेब व्यासपीठावरती आहेत. मी काय लेखक नाही आहे, मी काय इतिहासकार नाही आहे, मी काय जास्त पुस्तकं पण वाचलेली नाही आहेत. तुम्ही जेवढी पुस्तकं लिहिली तेवढी मी माझ्या आयुष्यात वाचली नसतील. बोलणारे लाखात 10,000त एक असतो, पण लिहिणारा लाखात एक असतो. तुम्ही लिहिणारे आहात, लाखात एक आहात, आणि त्यामुळे माझं मत तुमच्यापर्यंत व्यक्त करणं मला जबाबदारी वाटते आहे. आज इतिहासावरती चर्चा होते महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. अरे परंतु जात बघून इतिहास वर काढायचा आणि जात बघून इतिहास दाबायचा, हे जे प्रकरण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्यावरती तुम्ही कुणीतरी लक्ष द्या. खरा इतिहास समोर येऊ द्या, खरा इतिहास समोर येऊ द्या. एखाद्या राजकर्त्याला वाटतंय मताच्या राजकारणासाठी इतिहास बदलला पाहिजे, 2-4 इतिहासक जन्माला येतात, नवीन पुस्तक लिहितात, हे असं नाही ते तसं नाही, राजकारणासाठी, मतासाठी. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत लढणाऱ्या या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मावळ्यांच्या वरती का कुठल्या इतिहासकाराला इतिहास लिहू वाटला नाही? माझा प्रश्न आहे त्या सगळ्या लोकांना. आणि सबनीस साहेब, तुम्ही या विषयाला वाचा फोडाल. मला हा दुसरा.